कोणाला रे कोणाला?
महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भिडणार आता भिडणार, जरी आलं तुफान नव्या दमान रोखणार. गाजणार आता गाजणार, शिवरायांचा मान भगव्याची शान राखणार.
कुठे गेले मुख्याधिकारी? मरण्याची वाट बघताय का? भुसावळमध्ये टँकरद्वारे जे पाणी पुरवलं जातं ते इथून पुरवलं जातं. बघा खाली आहे आणि पाण्याला लागून आहे. जर पाऊस येत असताना जर याचा प्रवाह जर तिथे गेला तर इथे केवढा मोठा अपघात होऊ शकतो. जर हे उद्यापर्यंत कनेक्शन जर व्यवस्थित नाही केलं तर आम्ही स्वतःहून इथे हे कनेक्शन डिस्कनेक्ट करू. हा काय प्रकार आहे नगरपालिकेचा? बघा, ती भुसावळ शहरातली सुप्रसिद्ध गार्डन आहे श्यामा प्रकाश उद्यान म्हणून, की तिथे भाविक येतात, त्या मंदिर असताना भाविक येतात, लहान मुलं रात्री खेळायला येतात आणि हा नगरपालिकेचा असा विचित्र प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. बघा, जी पाण्याची ही विहीर आहे ही फार जुनी भाव काळातली विहीर आहे. जे नगरपालिकेची विहीर बंद झाली ती ह्या विहिरीतून भुसावळमध्ये टँकरद्वारे जे पाणी पुरवलं जातं ते इथून पुरवलं जातं.
आणि ती पुरवलं जातं, त्याचीच कनेक्शन नगरपालिकेने खाली लावलेलं आहे. की हा उद्यान इतकं प्रसिद्ध असताना इथे संध्याकाळी मुलं बाया सर्व येतात. इथे मंदिर आहे, मंदिराचं दर्शन घ्यायला येतात. आणि आपण जर बघितलं तर ही पाण्यात इलेक्ट्रिक कनेक्शन आहे, हे बघा खाली आहे आणि पाण्याला लागून आहे. जर पाऊस येत असताना जर याचा प्रवाह जर तिथे गेला तर इथे केवढा मोठा अपघात होऊ शकतो. आणि आघात झाल्यानंतर नगरपालिकेला जाग येणार आहे का?
आस रंग राष्ट्राचा भगवा
जे स्वप्न शिवसेना प्रमुखांनी दाखवलेलं आहे त्या स्वप्नासाठी मी माझं आयुष्य वाहून टाकलेलं आहे. त्या वाटेल ते मी करीन, दिवस रात्र मेहनत करीन, आकाश पाताळ एक करेन, काय काय करायचं असं एकही गोष्ट मी शिल्लक ठेवणार नाही.
महाराष्ट्राचा.
पण मी बाळासाहेबांची एकही इच्छा अपूर्ण ठेवणार नाही, ही शपथ आणि वचन मी त्यांना देतो. नेहमी ते म्हणायचे की जोपर्यंत हा माझा कडवट निष्ठावंत शिवसैनिक माझा जिवंत आहे तोपर्यंत मी शिवसेना प्रमुख आहे.
मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा. मी बंदा रुपया सवा भर चौकात माझी हवा. कडक जैल हुजी घ्यावा. मी हाय मांगाचा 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 छावा. आहा मांगाचा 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 छावा. मी हाय मांगाचा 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 छावा.
समधीकडे हाय आपल्या नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा चाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, एक नंबर हाय आपला आला बैलगाडा. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा, आता एक नंबर हाय आपला आला बैलगाडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.